माझं नुकतं स्ट्रगल सुरू झालं, मी मुंबईला जाऊ लागलो होतो. ओके. आणि त्यावेळी मग दयाला फोन कर, पिट्याला फोन कर, अरे आज अचानक आले तर जरा मला तिथं पैसे लागत आहेत, तर ना ते जायला ते एशियाडचं तिकीट, तर मग पिट्या पटकन डोंट वरी रे. तेव्हा काय असं मोबाईलवर पण ट्रान्सफर नाही ना करता यायचे पैसे.
हा.
मग पिट्याच्या कारखान्यातनं कुणीतरी त्याचा लेबर किंवा कामगार यायचा मला पैसे घेऊन, मग मी ते पैसे घ्यायचो, गाडीत बसायचो, जायचो की निदान बाबा तिथं पिट्या मग अजून वरती पण द्यायचा की अरे तुला कुठं खायला बिला लागलं तर काय करणार, कारण फू बाय फूचं शूटिंग असायचं.
ऍक्च्युली
ओके. आणि हे त्यावेळी बिझनेसमध्ये स्थिर स्थावर होते. आता ह्याचे किती बिझनेस आहे ते मी नंतर सांगतोच
हा, ते येईल
नाही नाही नाही.
तुम्हाला.
त्याच्यावर येऊ, त्याच्यावर राहिले.
हा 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 हा, त्याच्यावर यायचंय नंतर. आम्ही तरी बाबा एकाच व्यवसायावर पोट भरतोय, पण दयाचं तसं नाही.
आला यार.
दया हा ना, <laughs>
हे तू ते आधी फुबाई पुचं सांगत.
नाही नाही, अजून स्ट्रगल चालू आहे आमचा.
दया हा मराठी तरुणांसाठी एक आदर्श आहे, तुम्हाला स्पष्ट सांगतो.
आदर्श आहे.
कारण एका वेळी अनेक व्यवसायांवर पाय ठेवून त्याच्यात सक्सेसफुल होऊन आमच्यात आत्ता सगळ्यात आता पिट्या कसं प्लॅस्टिक मोल्डिंग डाय मेकिंग, त्याचा कारखाना आहे, पार 2-3 मजली कारखाना आहे, त्याच्याकडे 50-60 लोक नोकरीला आहे, मस्त चाललंय त्याचं. एकच व्यवसाय आणि छंद म्हणून सिनेमा, बरोबर. मी एकच व्यवसाय फक्त सिनेमा, त्याच्या पलीकडे मला काही येत नाही. म्हणजे उद्या मला जर कामं मिळणं बंद झालं तर माझी खायची वांदी होतील. म्हणजे एकच व्यवसाय. दयाचं तसं नाही, दयाचे खूप व्यवसाय आहेत, त्याच्यावर
हे असं नाहीये.
नाही, आहे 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 आहेत आहेत.
तो बोलेल नंतर. हा, त्यामुळे आम्ही अडचण आली की त्याकडे मागतो.
हा, फक्त अडचणी पुरतं, पण असं व्यवसाय वगैरे नाहीये.
थोडक्यात काय, स्ट्रगल काळामध्ये फार छोट्या मोठ्या मदती करण्यापासून, म्हणजे अक्षरशः सांगतो कित्येकदा त्यावेळी, आता दया खूपच मोठा झाला, आम्ही एका साईजचे होतो, तर आम्ही शर्ट बिर्ट पण घालायचो.
<laughs>
एक वेळ अरे तू परवा तो भारीतला शर्ट घेतलाय ना काहीतरी, तो दे ना, तो जरा कसं आहे, जरा भारीतला शर्ट घातला तो जरा वजन राहील तिकडं.
होय. बसायचं तेव्हा.
मग अक्षरशः शर्ट बिर्ट मागून घालायचो, टी शर्ट बी शर्ट, आणि ते घालून जायचो. इतकं म्हणजे आमची एकत्र मैत्री.